नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. लोकशाहीमध्ये अधिकाराबरोबर कर्तव्य पालन करणे देखील गरजेचे असते. औद्योगिक प्रशिक्षण संस्था कारेगाव येथे संविधान मंदिर उद्घाटनाचे कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आभासी पद्धतीने उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. मुख्य कार्यक्रम मुंबई येथून भारताचे उपराष्ट्रपती माननीय जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आला. कारेगाव येथील कार्यक्रमात बोलताना प्रदीप वाघ यांनी सांगितले की लोकशाही व भारतीय राज्यघटनेने दिलेल्या अधिकारामुळे आपण शिकलो व समाजात योग्य स्थान मिळवू शकलो. त्यामुळे अधिकाराबरोबरच कर्तव्याचे पालन करणे देखील महत्त्वाचे आहे. शिवाय नुसतं शिक्षण घेऊन चालणार नाही, तर त्यासोबत व्यावसायिक शिक्षणाची जोड दिली तर बेरोजगारी कमी होईल. भारत हा तरुणांचा देश आहे, त्यामुळे तरुणांनी कौशल्य शिक्षण घेऊन व्यावसायिक झाले पाहिजे, असे मत वाघ यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ, सामाजिक कार्यकर्ते मिलिंद झोले, उपसरपंच नंदकुमार वाघ, हनुमंत फसाळे, मंगेश दाते, झुगरे सर, ITIचे गायकवाड, निखिल नेता, कैलास पादीर उपस्थित होते. प्रतिनिधी सौरभ कांबडी, Thalak varta, Palghar.
आपण घेतलं जातो घरातला पंखा आपल्याला, म्हणजे विविध अशी उपकरणं आपल्याकडे पडून राहतात का तर आपल्याला दुरुस्ती करता येत नाही, आपलं शिक्षण नाही. आपली गाडी पंक्चर झाली तर एखादा उत्तर प्रदेशच्या भैयाचं दुकान असतंय, पंक्चरवाला भैया मेरा टायर खोल दो, पंक्चर निकल दो, असं आपण अगदी सहज म्हणतो. का तर आपली मुलं ते व्यावसायिक शिक्षण घेत नाहीत. गाडी बंद पडली तर त्या ठिकाणचा मेकॅनिक हा UP बिहारचा असतोय, आपली मुलं शिक्षण घेत नाहीत. म्हणजे अशा छोट्या मोठ्या गोष्टी. आपण कपडे, आता मुलींनी खूप सुंदर ड्रेस केले, तर तू कुठं ब्लाऊज शिवला? हा, अरे आनंदाची गोष्ट आहे, टाळ्या वाजवा एकदा.